चल bye. Hello, what's up? I am absolutely good. So we start this one more vlog with the same energy and same intensity. Guys, आपण चाललो आता parbhaniला. का चाललो मी parbhaniला? कारण काल अचानक मला दुपारी फोन आला, फूड इन्स्पेक्शन वाले लोक आले होते आपल्या आउटलेटला आणि जवळपास एक दीड तास त्यांनी तलाश वगैरे केलं आणि त्यांना काही सापडलंच नाही. <laughs> फक्त एक इश्यू झाला की जे आपण ऑइल असतं, यूज केलेलं ऑइल असतं, आपण ते नंतर रिसेल करतो, पण ते आपण कॅन मध्ये भरून ठेवले होते, तर ते का स्टोरेज केले त्याच्यामुळे त्यांनी काउंटरला अरुण काकाला वगैरे विचारू लागले. आणि जे आपलं लायसन आहे ते सहा तारखेला एक्सपायर होत आहे, ते नवीन लायसन पण आपल्याला काढायचं होतं. म्हणलं एकदा आपण जाऊ parbhaniला, प्रत्यक्ष त्यांना ऑफिसर सोबत पण आपली भेट होऊन जाईल आणि ओळख पण होऊन जाईल. जर आपण या धंद्यामधले आहोत तर आपल्याला प्रत्येक ऑफिसर सोबत चांगली ओळख वगैरे असणं खूप गरजेचं आहे. बस आलतो पाथरून निघालो. मम्मी गाडीमध्ये ब्लॉग बघत होती, खूप छान वाटलं आईला पण की परत ब्लॉग चालू झाले आहेत. ब्लॉग्स म्हणजे आठवणी असतात. आज पण जेव्हा दोन तीन वर्ष जुने आम्ही ब्लॉग बघतो तर त्या मेमरीज रिक्रिएट होतात. बस बाकी निघालो गाईज, एन्जॉय करा सिनेमॅटिक. आपण पोहोचलो गाईज parbhaniमध्ये, पंधरा वीस मिनिट होत असतील आणि खूप छान होते अरुण सर, त्यांना बोललोत वगैरे. मी म्हणले फक्त एवढाच प्रॉब्लेम, बाकी तुम्ही किचन खूप जास्त छान ठेवलंय, काही इश्यू नाही. आणि बन चेक त्यांनी सांगितलं की आपले बन कसे नागपूरहून इम्पोर्ट होतात, तर म्हणजे तुमची चुकी नाहीये, पण तुम्ही त्यांना सांगा ज्याच्याकडून बन घेता त्याच्यावरती नाही का मॅन्युफॅक्चरिंग डेट टाकायला आणि एक्सपायरी टाकायला. तसं तर आपण रोज माल आणतो म्हणून आपला रोजच्या रोज कटून जातो फ्रेशमध्ये, पण तरी म्हणे लिगली नाही का त्या गोष्टी बरोबर नाही आहेत. त्यांनी तो बन चेक केला, बन छान आहे म्हणे, बनचा विषय नाही, फक्त तो डेट नाहीये, ती एक गोष्ट करून घेऊ म्हणलं आणि निघालो. आता चाललो मी आउटलेट वरती. जस्ट आपण पोहोचलो आता आउटलेटला parbhaniमध्ये आणि खूप छान वाटतं इथं आलं की माहित नाही एक वेगळाच ग्लो येतो. काय सुंदर दिसतो बघा एकदम आउटलेट बाहेरून. आणि क्लीन भाई क्लीन, मुलांच्या एसओपी एक तरी डाग दिसतो का बघा काचावरती, एकदम क्लीन, सुंदर. नमस्कार,
हे पेसोदे चिकनचं जो चिकन टिक्का आहे तो मी ट्राय केला, मला आवडला. टेस्ट छान आहे, टेक्स्चर छान आहे, त्याला ज्युसीनेस आहे चिकनला, म्हणजे ड्राय नाही, सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्याच्यामुळे एकदा नक्की ट्राय करा.
thank you sir. हे मेन कन्सेप्ट तोच होता माझा याच्यामध्ये नाही का, जेव्हा आम्ही टेस्टिंगला गेलो होतो तर ड्रायवाले पण खूप होते, पण जे क्रीमीपणा असतो तो क्रीमीपणाने थोडासा एक फ्लेवर येतो तोंडामध्ये.
हां, त्याला जो ज्युसीनेस पाहिजे तो नाही भेटत. आता मी बाहेर एवढ्या ठिकाणी ट्राय केलंय ना, ते नव्हते.
राईट,
आता त्या दिवशी इथे ट्राय केलं, मी म्हणते तेच म्हणलं, प्रचंड ज्युसी आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हो मला पर्सनली नाही का ते थोडं क्रीमी आवडतं टेक्स्चर.
आणि ड्राय असलं तर ते तोंडात फिरतं तुमचं चिकन.
बरोबर,
आपल्या इथं ओव्हर कुकिंगची पद्धत आहे चिकनची, आपल्या इथं प्रॉपर कुक नाही करत.
हो हो. तर याच्यामध्ये आपण एक सॉफ्टवेअरमध्ये बघतोय, मला जीएसटी दोनदा भरावं लागतो, एकदा झोमॅटोची आणि एकदा जे नॉर्मल, कारण आपले जे सी आहेत ते जे नॉर्मल सेलमध्ये सगळे इन्क्लूड दाखवायचे झोमॅटो वगैरे. रिजनल सोबत बोलणं झालं आपलं, जे रिजनल मॅनेजर आहेत parbhaniचे, ते म्हणले तुम्ही तुमच्या झोमॅटोचं जीएसटी क्लेम करू शकता. तर ती लगेच पीडीएफ काढून आपल्याला सी एस आर द्यायची. आपको दिखा विनोद भैया आले, विनोद भैया आडा आडा <laughs> बाकी विनोद भाई आले.
हाय.
छान. अरुण काका बसला, अरुण काका फोन चालू. बाकी एक कस्टमर आले होते आता, खूप छान होते दादा. ते बोलले मी काय इम्प्रुव्हमेंट करू शकता, मी स्टार्टिंग पासून येतो, खूप सुंदर आहे. जसं चटणी तंदूर मध्ये म्हणले नाही का, ही चटणी मध्ये तुम्ही ट्राय करा. मी पण लगेच लिहून घेत असतो. हे आपलं भाई आपलं ज्ञानाचं पुस्तक आहे, याच्यामध्ये लगेच मी एंट्री करून घेते. म्हणजे कोथिंबीर, ग्रीन चिली, गार्लिक, विनेगर आणि लेमन ज्यूस हे ट्राय करा म्हणे. आवडली तर ठीक आहे, नाही आवडली तरी ठीक आहे, मला ट्राय करू. बाकी एकदम बढियामध्ये किचन. एक बार विनोद भाई किचन घुमा केला, बात करो थोडासा. आता विनोद भाई ब्लॉग करणार.
यहाँ पे सॉसेस निकाली जा रही हैं. अरुण, कैसा? ठीक सर. छोटे ठीक हो? जी सर. लीजिए.
काय माहिती काय बोलाले, लवकर आले पण. खाओ खाओ खाना खाओ. बाकी एक्सपायरी का ऍक्च्युली काल मी तुम्हाला सांगतो सीन काय झाला. बाई किचन आहे आपलं एकदम क्लीन. ते सर आले का, त्याचं पण नाव अरुण होतं, याचं पण नाव अरुण आहे. और अरुण कसे हो? <laughs> ते अरुण सर म्हणले की एकदम सुंदर, parbhaniमध्ये सुंदर किचन कुठलंच नाही बघितलं मी. फक्त विषय काय झाला याच्यामध्ये, काय विनोद खतम वाला होईल आपला काय लाईट के बटन हा स्टॉक आहे. हे आपले नाही का संपलेले ऑइलचे कॅन आहे, त्याच्यामध्ये करपलेलं ऑइल वगैरे आहे. आणि ते म्हणले छान आहे, तुम्ही बाजूला ठेवलं, फक्त तिथे एक्सपायरी म्हणून नाही का एक पेपर चिटकून लावा. मग ते पण आपण लगेच प्रिंट करून आणला. आणि अशा प्रकारे इथं फक्त आपल्याला ठेवून द्यायचं, एक्सपायरी संपला विषय. सुंदर ना एकदम बढिया, छान आहे बाई, मजा येते. हे मुलांची झोपायची रूम आहे.
अंडा बर्गर बनाया हमने, लेकिन अच्छा नहीं लगा, मजा नहीं.
हम्म. मजा नाही आया.
कैसा हुआ ना, जैसे अपना ब्रेड नहीं रहता, ब्रेड में अंडा सूट करता है, लेकिन बन के साथ नहीं किया.
विनोद भाई ट्राय करते. ऍक्च्युली सीन काय चालू आहे, आपण खूप गोष्टी ज्या टियर थ्री टियर फोर सिटीजला आम्हाला आता कळतं की काय काय गोष्टी आपल्याला चेंज करावं लागतात. त्यामध्ये आपण एक्सपेरिमेंट करत राहतोय आणि चांगलं द्यायचा प्रयत्न करतो. त्यामध्ये एक बर्गरची कन्सेप्ट होती कुठेतरी काहीतरी, मला एकदा मी पण ट्राय करून बघतो कसं बनतं. तर बाकी एन्जॉय करा. काय सिनेमॅटिक्स काकाला खाऊ घालतो माझ्या, तुम्ही माझा नाही खाल्ले कधी, एखादी बिर्याणी खाऊ घालतो तुम्हाला पांढरीवाली. <laughs> ते अशा प्रकारे पॅकिंग असते रोज. जे पण उरलेला माल असतो त्याच्या बड्यामध्ये पन्नी वगैरे लावून छान प्रकारे हायजीन हायजीन मेंटेन करतो आपण. तुम्हाला पेसावतीच्या किचन मध्ये कुठेही घाण दिसणार नाही, एकदम क्लीन हायजीन असतं. प्लस मुलांचे हेड कॅप.
प्योर बटर है, अमूल बटर.
चलो विनोद आओ क्या मिलते राधे राधे. आपल्याला लेट निघायचं तो सहा जवळपास सहा साडेसहा वाजता, पण आईची शाळा सव्वा पाच सुट्टी, ताज्या म्हणजे येतात आईला घेऊन या. जवळपास वाजले चार चाळीस आणि विनोद भाई मिलते, चलो आते, राधे राधे. गाईस वीस बावीस आपल्या सफारीचा नंबर पण वीस बावीसच आहे. तर आता वाजले पाच वाजून पाच मिनिटं आणि आपण राहुल पाटील साहेबांची कॉलेज एमबीबीएस कॉलेज ते क्रॉस करतोय. सव्वा पाचला आईची शाळा सुटते, दहा मिनिटं बाकी भाई बघू. किती वाजले? साडेपाच वाजले भाई. पाच मिनिटं झाले मी ते येऊन झोप झोप आलो.
तू फोन केला तर मी त्या बस स्टँडच्या पलीकडे.
पण कसा आला पण मी मला माहित आहे, पण आलो गाईस टायमावरती, आलो गाईस टायमावरती.
अच्छा. अच्छा.
झाला गाईस ब्लॉग एडिट आपला फायनली. जवळपास साडेआठ वाजले आता. आल्यापासून मला सात वाजता बसलो काहीतरी आपण एक दीड तासामध्ये झाला आपला छोटा ब्लॉग आहे सहा मिनिटाचा. बाकी thank you so much. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना आणि फॉलो सबस्क्राईब करा. This episode signing bye.